जय बद्री विशाल.
जय बद्री.
तुम्ही कुठे आहे आता?
कर्णप्रयागला. कर्णप्रयाग म्हणजे इथे अलकनंदा व पिंडरगंगाचा संगम होतो व याच ठिकाणी महाभारतातील कर्णाने भगवतीला उमादेवीला त प्रसन्न करण्यासाठी तपस्या केली होती व इथे भगवती उमा प्रत्यक्षपणे प्रकट होऊन कर्णाला आशीर्वाद दिला होता व इथेच स्वामी विवेकानंद यांनी सुद्धा अठरा दिवसाची तपस्या या ठिकाणावर केली होती. असं महत्त्व या ठिकाणाचं आहे. याला कर्णप्रयाग असं म्हटलं जातं. जय बद्री विशाल.